नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि या पहिल्या पेमेंटच्या माध्यमातून मी पहिली वेळेस विमान प्रवास करत आहे. हा विमान प्रवास माझ्या आयुष्यातला हा पहिलाच विमान प्रवास आहे. तर माझं यूट्यूबचं पेमेंट किती दिवसांनी आलं, किती आलं काय आणि मी त्या पैशातून विमान प्रवास करून कुठे जात आहे याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे, तर जे काही यूट्यूबर आहेत नवीन नवीन, जे यूट्यूबवर मेहनत करतात परंतु यशस्वी होत नाहीत, त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नाही, मग अशांना काहीतरी माझ्या माहितीतून उपयोग व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. तर ते विमानामध्ये काय काय आठवणी आल्या, कसे कसा प्रवास करावा लागला, तिथं व्हिडिओ शूट करताना काय अडचणी आल्या, फोटो काढताना काय अडचणी आल्या, ह्या ज्या गमती आहेत किंवा विमानातून गेल्यानंतर खालची जमीन कशी दिसती, शहरे कशी दिसतात, आकाश कसं दिसतं, या संदर्भात पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर हा जो काही विमान प्रवास आहे मित्रांनो, हा विमान प्रवास माझा यूट्यूबमुळं शक्य झालेला आहे. विमान प्रवास करावा ही माझी तर खूप लहानपणीची इच्छा होती. ज्यावेळेस मी शाळेमध्येही जात नव्हतो त्यावेळेसच आम्ही असं वडिलांसोबत बाहेर झोपलेला असत आणि आमचं घरावर काही स्लॅब नसल्यामुळं आम्हाला डायरेक्ट आकाश दिसायचं. आणि त्यावेळेस बाजूवर झोपल्यानंतर जे काही आकाशातून विमान उडत त्याकडे पाहून खूप मनामध्ये इच्छा व्हायची की आपणही ह्या विमानात कधीतरी बसलं पाहिजे, आपणही बसण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ते माझं म्हणजे शाळेत जायच्या अगोदरचं स्वप्न आज 40 वर्षानंतर साकार झालेलं आहे आणि तेही स्वप्न यूट्यूबमुळं साकार झालेलं आहे. काय तर यूट्यूबच्या या पहिल्या पेमेंटला मिळण्यासाठी तुम्हाला एक मी थोडक्यात माहिती सांगतो की तुमचे 1000 सबस्क्राईब झाले पाहिजे आणि 4000 तास तुमचे वॉच टाईम झाला पाहिजे. 1000 सबस्क्राईब तर होतात, परंतु 4000
देकर राष्ट्र जोड़ने के लिए हम इस मौके के आभारी कि आप हम आपकी सेवा करते हैं।
वॉच टाईम होण्यासाठी खूप काही परिश्रम घ्यावे लागतात.
आशा करते हैं कि ऐसे ही आप वीडियो का चयन करते रहेंगे।
तर हा विमान प्रवास कशा पद्धतीनं झाला, विमान प्रवासाबद्दलही मी तुम्हाला सांगणार आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून कसे पैसे कमवायचे याबद्दलही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे.
धन्यवाद।
तर चला, माझं पेमेंट आलेलं आहे आणि ज्यावेळेस माझं पेमेंट आलं होतं त्याच वेळेस मला बिहार राज्यामधून जननायक कर्पुरी ठाकूर, ज्यांना भारत सरकारने नुकतंच आता भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे आणि त्यांची राज्यस्तरीय राष्ट्रीय पातळीवर जी काही जयंती होती साजरी, त्या जयंतीला मला बिहार राज्यातून बिहार सरकारकडून आमंत्रित केलं होतं आणि त्यामुळे मला बिहारकडे जाणं आवश्यक होतं. तर बिहारचा जो काही जाण्याचा प्रवास आहे हा ट्रेननं जाण्यापेक्षा किंवा ट्रॅव्हल्सनं जाण्यापेक्षा विमानानं हा तात्काळ जाणार होता. त्यामुळे मी विमानानं जाण्याची इच्छा माझी जी होती लहानपणीची, जी की शाळेत जात नव्हतो तेव्हापूर्वीची इच्छा होती, ती इच्छा आज माझी 40 वर्षानंतर पूर्ण झालेली आहे. आणि ती कशा पद्धतीनं पूर्ण झाली तर ती यूट्यूबमुळं पूर्ण झाली. माणसानं जे काही स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न केले तर निश्चितच अपयश तुम्हाला जवळसुद्धा येत नाही. तर माझी जी काही लहानपणीची इच्छा होती की माझ्या मनात होते की विमानानं आपण प्रवास करायचाच एक वेळेस तरी, परंतु तो यूट्यूबमुळं मला शक्य झालेला आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुमचेही अनेक स्वप्न पूर्ण होऊ शकतात हे तुम्हाला मी आज सांगू शकतो. यूट्यूबच्या माध्यमातून तुमचं जीवनातलं कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं काय, आणि अगदी ते मी माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं जे स्वप्न होतं ते मी आज पूर्ण केलेलं आहे. तर चला मग यूट्यूबच्या माध्यमातून मी जो काही माझ्या जीवनातला पहिला प्रवास आहे हा प्रवास मी यशस्वीपणे कसा पार पाडला याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बी जर तुमचे जर 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब जर पूर्ण झाले तर तुम्हाला सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून पैसा प्राप्त होऊ शकतो आणि त्या प्राप्त झालेल्या पैशातून तुम्ही तुमचे स्वप्न साकार करू शकता. तर माझं सुद्धा जे काही यूट्यूबचं चॅनल आहे हे एक वर्षामध्ये मॉनिटाईज झालेलं आहे, त्याचे 4000 तास आणि 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि माझं मॉनिटाईज झाल्यामुळं मला त्याच्यातून पेमेंटसुद्धा चालू झालेलं आहे. तर हा माझा जीवनातला पहिलाच विमान प्रवास आहे. विमान प्रवास करताना बऱ्या काय काय अडचणी येतात आणि कशा गमती जमती होत्यात याबद्दलही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर मित्रांनो, विमान प्रवास जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला एक महिन्या अगोदर विमानाचं तिकीट जर तुम्ही बुक केलं तर निश्चितच तुम्हाला कमी पैशामध्ये प्रवास होतो. तर मी जो काही तिकीट बुक केलेलं आहे हे एक महिन्यानं माझ्या मुलानं मोबाईलच्या माध्यमातून तिकीट बुक केलेलं आहे, काय ऑनलाईन तिकीट बुक केलेलं आहे, घरी बसून तिकीट बुक केलेलं आहे. एक महिन्यानं अगोदर त्यानं तिकीट बुक केल्यामुळं खूपच कमी पैशामध्ये माझं प्रवास हा झालेला आहे. आता जर तोच प्रवास जर करायचा म्हणला असेल तर 3 पट तिकीट वाढलेलं आहे. तर नेमकं मला यूट्यूबच्या माध्यमातून किती पेमेंट आलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्हाला बी जर विमानाचा जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला एक महिन्यानं अगोदर जर तुम्ही तिकीट बुक केलं तर निश्चित तुम्हाला कमी पैसे लागतात आणि अर्जंटमध्ये केलं तर 3 ते 4 पट पैसे जास्त लागतात. तसं माझ्या मुलानं हे एक महिन्यानं बुक केल्यामुळं मला कमी पैशामध्ये तिकीट बुक झालेलं आहे. आणि बुक झाल्यानंतर ज्या दिवशी तुमचा प्रवास आहे त्या दिवशी तुम्हाला विमानतळावर काय 2 तासाने आधी पोहोचावं लागतं. कारण माझा जो काही प्रवास आहे हा जानेवारी महिन्यातला होता, 26 जानेवारी जवळ आलेली होती आणि त्यामुळं सुरक्षा ही वाढवलेली होती. तर त्यामुळं प्रत्येक प्रवाशाला 2 तासांना अगोदर विमानतळावर हजर राहणं आवश्यक होतं आणि त्यासाठी मी सुद्धा 2 तासाने आमच्या गावातून अगोदर निघालेलो आहे. माझी सकाळी 7ला विमान निघणारं होतं, फ्लाईट निघणारी होती, तर मला घरून 5ला निघावं लागलेलं आहे. काय 5च्या अगोदर मी टू व्हीलर गाडीवर च्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादचा हवाई अड्डा मी गाठलेला आहे. हे सकाळचे 5 वाजलेले आहेत. आता इथून 2 तास माझं विमानाची टायमिंग आहे, पण अगोदर बोलवलेलं. तर ते का बोलवतात, तर आपल्यासोबत जे काही सामान असतं त्या सामानाची कसून चौकशी होती. त्याचं एक्सरे मशीनच्या माध्यमातून त्याची तपासणी होते आणि त्याच्यात जर काही घातक किंवा जे नको न्यायला असे पदार्थ किंवा अशा काही वस्तू जर आढळल्या तर तुमच्यावर तिथं पोलीस केससुद्धा होऊ शकते, तुम्हाला जेलची हवा खावं लागते. त्यामुळे तुम्ही जे काही तिथं सामान नेणार आहे ते एक साधन या, कारण विमानानं कोणी काहीही नेऊ शकतं. त्याच्यामुळे ही एक्सरे मशीनच्या माध्यमातून तुमच्या सामानाची पूर्णपणे चेकिंग होते. तुमच्या याच्यामध्ये काय आहे, तुमच्या कमरेला बेल्ट असेल, चार्जर असेल, काय मोबाईल असेल, काय पैसे असतील, पाकिट असेल, सर्व वस्तू तुम्हाला तिथं दाखवावं लागतात. कसून चौकशी केल्या जाते आणि त्यानंतर कसून चौकशी केल्यानंतर तुमच्याकडे बॅगमध्ये जर काहीही घातक वस्तू नसतील तर निश्चितच तुमचा प्रवास सुखकर होतो. आता ही माझी बॅग चेक करत आहेत. माझी बॅग चेक केल्यानंतर त्याला एक ते टॅग लावतात, म्हणजे लॉक करतात आणि त्या टॅगला एक माझा जे काही पावती नंबर आहे तो पावती नंबरसुद्धा ते या पद्धतीने याला लावत असतात. आणि हा लावल्यानंतर आपल्याला आतमध्ये सोडल्या जातं. आतमध्ये सोडतानाही आपली खूप चेकिंग होते, फेसची, चेहऱ्याची चेकिंग होते. तुमचं विमान कोणत्या ट्रॅकवर येणार आहे आणि कुठं येणार आहे त्या ट्रॅकवर तुम्हाला जावं लागतं. जर तुम्ही चुकून दुसऱ्या ट्रॅकवर गेले तर तुम्हाला तिथून गेटमधून एंट्री भेटत नाही. काय तुम्हाला तिथं रॉंगचं चिन्ह येतं आणि तुम्हाला मग दुसरा तुमचा जो मेन ट्रॅक आहे तिथंच जावं लागतं. माझंसुद्धा पहिल्यांदा चुकलं होतं, त्यामुळे इथं रॉंग तिकीट दाखवत आहे. आणि दुसऱ्या गेटने गेलो म्हणजे जिथं माझं विमान येणार होतं ज्या ट्रॅकवर तिथं गेलो तेव्हा मला गेट ऑटोमॅटिक सेन्सरने गेट असतात हे. तुम्ही गेटच्या समोर गेले की ऑटोमॅटिक तो गेट हात न लावता उघडत असतो. मग आतमध्ये तिथं वेटिंग रूम असते. तुमच्या विमानाला जर वेळ असेल तर तोपर्यंत तुम्हाला तिथं वेटिंग रूममध्ये तुम्ही थांबू शकता, त्या ठिकाणी तुम्ही तिथले टीव्हीवरले आनंद घेऊ शकता. परंतु आमचं विमान पहिलं असल्यामुळं तिथं ते येऊन उभं राहिलेलं आहे आणि विमानतळामध्ये आम्ही पहिल्यांदा मी पाऊल ठेवत आहे. परंतु तुम्ही विमानामध्ये शिरत असताना तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही विमानामध्ये जात आहे, कारण त्याची रचनाच अशी केलेली असते की तिथं विमानात बसेपर्यंत तुम्हाला कळत नाही. आता हे पहा, इथं ड्रायव्हर दिसत आहेत, हे समोरचे ड्रायव्हर आणि पाठीमागं हे सीट आहेत. एका विमानामध्ये जवळपास 180 प्रवासी बसू शकतात. हे जे इंडिगोचं जे काही विमान आहे यामध्ये 180 सीटाची क्षमता आहे आणि प्रत्येक सीटावर नंबर असतो आणि ज्यावेळेस आपण तिकीट रिझर्वेशन करतो त्यावेळेस आपल्याला असा नंबर येत असतो. माझा आता 21 नंबरचं आणि ए सीट आहे. आता हे ए नंबर म्हणजे माझं खिडकीच्या बाजूचं सीट आहे आणि खिडकीच्या बाजूचं सीट हे मी बुक केलेलं आहे. आपल्या ST सारखं नसतं की रुमाल टाकायचा आणि कुठलंही सीट पकडायचं. आपण जे बुक केलेलं आहे त्याच सीटावर आपल्याला बसावं लागतं. आपलं सीट सापडत नसेल तर एअर होस्टेस जे असतात त्या आपल्याला तिथं मदतीला असतात आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या सीटावर योग्य पद्धतीनं बसू शकतो. तर मी जे काही खिडकीच्या लाईनचं, खिडकीच्या बाजूचं जे सीट बुक केलेलं आहे त्याला मी एक्स्ट्रा पैसे दिलेले आहेत. 275 रुपये त्या एक्स्ट्रा देऊन ते खिडकीच्या बाजूचं जे सीट आहे ते सीट मी बुक केलेलं आहे, जेणेकरून मला बाहेरचं जे काही जग आहे किंवा बाहेरचं जे काही आकाश आहे, बिल्डिंग आहेत, बाहेरचं वातावरण पाहता यावं म्हणून मी मुद्दाम खिडकीच्या साईडचं तिकीट बुक केलेलं आहे. हे पहा, तुम्हाला सूर्य उगवताना सुद्धा दिसत असेल. आता मी खिडकीतून हा व्हिडिओ करतोय. काय हे विमानाचं पातं दिसतंय आणि तुम्ही ज्यावेळेस विमानामध्ये बसता, जे काही 2 तासाचा प्रवास असतो, तुम्हाला तिथं सर्व भेटतं.
नमस्कार, मुंबई के टर्मिनल 1 में आपका स्वागत। आपसे निवेदन है।
नाश्ता असतो, ज्यूस असतं, का एअर होस्टेस तुम्हाला जे काही लागतं, पाणी असतं, सगळं काही तिथं तुम्हाला विमानामध्ये भेटू शकतं. फक्त आपण तिकीट बुक करत असताना तसे आपण तिथं मेनू लिहिले पाहिजे, त्याचा तो चार्ज घेतात, पण त्या पद्धतीनं आपल्याला तिथं सुविधा भेटते. तर अशा पद्धतीनं मला सुद्धा नाश्ता आलेला आहे. नाश्त्यामध्ये काजू आणि ज्यूस आलेला आहे आणि मी खिडकीच्या बाजूला असल्यामुळं बाहेरच्या जगाचा सुद्धा आनंद घेते. बघा, बाहेर सकाळी आता 7 वाजत आलेले आहेत आणि सूर्य पण उगवत आहे. तर हे चित्र आपल्याला विमानाच्या माध्यमातून दिसते.
नमस्कार, मुंबई के टर्मिनल 1 में आपका स्वागत है।
हे विमानाचं एक पातं तुम्हाला कंटिन्यू दिसणार आहे, कारण मी त्या पात्याच्या बाजूला बसलेलो आहे.
आपसे निवेदन है कि द्वार खुलने के बाद कृपया अपने सीट बंद कर दें और हैंडरेस्ट खोल दें।
जी काही खिडकी आहे काय तिथं बसलेलो आहे.
अगर आपकी अगली फ्लाइट दूसरे टर्मिनल है तो कृपया साइन बोर्ड का इस्तेमाल करें।
आता बाजूला सकाळचे 7 आहेत आणि थंडीचे दिवस असल्यामुळे थोडं धुकं असल्यामुळे थोडं अंधुक दिसतंय, परंतु लवकर तुम्हाला जसा जसा सूर्य वर येईल तस तो तुम्हाला स्पष्टपणे सर्व चित्र दिसेल.
अधिक सहायता के लिए हमारी ग्राउंड टीम से संपर्क करें। दोनों टर्मिनल्स के बीच की दूरी 10-10 मैसेज मीटर की है। धन्यवाद।
काय विमानतळावर गेल्यानंतर आपण पहिल्यांदाच भरपूर विमानं पाहतो, जसं की खेळण्याचे गाड्या असतात, अगदी त्या पद्धतीनं विमान तळावर विमान हे तिथं असतात.
Ladies and gentlemen, we welcome you to Mumbai.
तर आता आमचं विमानसुद्धा निघलेलं आहे आणि आकाशाकडे झेपावलेलं आहे. तर आकाशातून बघा तुम्ही, जे काही आमचं संभाजीनगर शहर आहे औरंगाबाद, हे कशा पद्धतीने छोटे दिसतंय.
आणि खिडकीच्या बाजूचं सीट घेण्याचा हाही फायदा आहे की या सीटामधून बघा सूर्याची किरण विमानाच्या पात्यावर पडतात, किती सोनेरी दिसते हे. हे सकाळचं दृश्य आहे. सोनेरी किरण हे विमानामध्ये सुद्धा आलेले आहेत. हे बघा, खिडकीच्या बाजूला बसल्यामुळं हाही फायदा होतो की बाहेरचं दिसतं. सकाळचे ऊन आपल्या अंगावर येतं, त्याच्यानंतर विमानावर जे काही दिशा बदलते त्यावेळेस आपल्याला बरंचसं काही त्याच्यातून दिसल्या जातं.
देकर राष्ट्र जोड़ने के लिए समर्पित है। हम इस मौके के आभारी कि आज हम आपकी सेवा करेंगे। आशा करते हैं कि ऐसे ही आप इंडिगो का चयन करते रहेंगे।
तर असे सर्व प्रवासी, हे आमचं विमान निघलेलं आहे.
धन्यवाद।
ही खिडकी आहे, ह्या खिडकीचा मला पुरेपूर फायदा झाला आहे. ही जर खिडकी नसती तर हा व्हिडिओ सुद्धा बनवता आला नसता, कारण खिडकीच्या बाजूला असल्यामुळं मी बाहेरचं काय चाललंय हे मी पाहतोय. हे जे लहानपणी आम्ही विमानाचं चकचक चकचक जे काही लाईट दिसत होते ते बघा, ते कंटिन्यू चालू असतात आणि याच्यावर आता सूर्याची किरण आल्यामुळं हे सोनेरी पाते दिसत आहेत. तर हे माझं जे काही स्वप्न होतं लहानपणीचं, जे की पैसाही कमवत नव्हतो त्यावेळेस पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आणि माणसानं जीवनात स्वप्न पाहिले पाहिजे आणि स्वप्न पाहून ते साकार करण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले पाहिजे, तरच माणसाला त्या जीवनामध्ये काहीतरी अर्थ असतो. स्वप्न पूर्ण झाल्यानंतर खूप काही वेगळा आनंद भेटत असतो आणि याच्यासाठी पैसा लागतो. पर पैसा हा एका मार्गातून नाही तर अनेक मार्गातून आपल्याकडे आला पाहिजे. एका धंद्यावर अवलंबून चालणार नाही किंवा एकाच नोकरीवर अवलंबून चालणार नाही. तुम्हाला जर जीवनामध्ये काही जास्त आनंद घ्यायचा असेल, जास्त काही करून दाखवायचं असेल तर पैसा येण्याचे मार्ग तुम्हाला वेगवेगळे निवडावे लागतील. तुमच्याकडे कमीत कमी 2-3 मार्गाने तरी पैसा आला पाहिजे, तर तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकता. काय, कारण एका मार्गानं तुम्ही जर पैसे कमवताल तर फक्त पोटच भरतं. आता हे बघा, विमानतळ मुंबईला आलेलं आहे आणि विमानातून एक खालचा समुद्र दिसत होता, झाडं दिसत होते. ज्यावेळेस तुम्ही मुंबईच्या विमानतळावर जाता मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला असंख्य विमानं दिसतात. कारण आपण आयुष्यामध्ये फक्त एकच विमान पाहिलेलं असतं आणि ते आकाशातून ठराविक वेळेला जातं. परंतु मुंबईचं जे काही विमानतळ हे आंतरराष्ट्रीय विमानतळ, या ठिकाणी असंख्य विमानं इथं उभे असतात. असं वाटतं की आपण एखाद्या बाजारात गेलो का काय की. बाजारामध्ये कसं आहे, तो विमान विकणारा माणूस असतो, त्याच्याकडे 10-15 विमानं लटकलेले असतात का, अगदी त्या पद्धतीचं चित्र हे मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आहे. आणि अवघ्या संभाजीनगर ते मुंबई हा जो काही आमचा प्रवास आहे फक्त 1 तासामध्ये झालेला आहे. काय तर ही जो काही आनंद घेत आहे ह्या खिडकीमुळेच मी घेत आहे, खिडकीच्या बाजूच्या सीटामुळे घेत आहे. आमच्या भारतीयांना खिडकी खूप प्रिय आहे. काय खिडकीचं सीट घेण्यासाठी ST मध्ये किती धडपड करावी लागते मित्रांनो, हे आपण पाहत आलेलो आहे, रीलच्या माध्यमातून पण पाहत आलेलो आहे. आता आमचं विमान मुंबईवरून बिहारकडे म्हणजे पटण्याकडे निघालेलं आहे आणि हे मुंबईचं विलोभनीय चित्र आपण विमानातून पाहत आहोत.
मुंबईच्या वरतून विमान जात आहे, मुंबई ही खाली दिसत आहे. काय अशा पद्धतीनं हे मुंबईहूनचा प्रवास आता इकडं बिहारकडे आम्ही निघालेलो आहोत. तर हे काही जीवनाचा प्रवास आहे, जीवनाच्या काही आशा आकांक्षा आहेत, ह्या माझ्या आज यूट्यूबमुळं पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून चार पैसे कमवू शकता, तुमचा उदरनिर्वाहही होऊ शकतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. अशा पद्धतीने मी सुद्धा माझी इच्छा पूर्ण केलेली आहे आणि आता आम्ही बिहारला आलेलो आहोत. बिहारमध्ये भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांची 101वी जयंतीसाठी मला विशेष आमंत्रित करण्यात आलेले आहे आणि त्या आमंत्रणाचा मी मान ठेवून विमानाच्या माध्यमातून बिहारला आलेलो आहे. या ठिकाणी जो काही भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांचा जयंतीचा कार्यक्रम आहे तोही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर असो मित्रांनो, हा माझ्या जीवनातला पहिला विमानाचा प्रवास होता आणि तो कसा वाटला, यूट्यूबमुळं तो शक्य झाला, तर तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे भाऊ, व्हिडिओ चालू झाला भाऊ, थांबा.